Audio Jungle. Audio Jungle.
गेल्या 2 दिवसापासून समाज माध्यमात एक क्लिप व्हायरल झालेला आहे. त्यात राष्ट्रमाता गाय त्यांना कापून आणि हिंदू समाजाला शिवगाळ करताना एक व्हिडिओ आलेला आहे. आणि आम्ही जेव्हा गौर करून बघितलं, त्यात अस्लम कुरेशी हे गाय कापताना दिसत आहे. त्याविरुद्ध इथं FIR करायला आम्ही सर्व आलो. पण सुमोटो म्हणून पोलीसवाल्याने जे FIR दाखल केला, त्यात बेलेबल ऑफेन्स आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे. या माणसाच्या विरोधात मोक्का आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. हे सर्व जालन्याचे तमाम हिंदू लोकांची भावना आहे. आता मी SPला बोललो, सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये ती प्रक्रिया चालू आहे आणि SPला बोलून याच्यावर कडक कारवाई केला पाहिजे आणि गणपतीचं विसर्जनचा अगोदर हा माणूस अटक झाला पाहिजे, नाहीतर आमचे आंदोलन तीव्र करणार आहे.
तर PI साहेबांनी काय सांगितलं तुम्ही जेव्हा कलम कोणते कोणते लावले?
PI साहेबांनी त्यांनी काही 207 असा कलम आहे. आमचे पंच, माझ्यासोबत आमचे मित्र ॲडव्होकेट अर्जुन राऊत आहे, ते म्हटले हे बेलेबल ऑफेन्स आहे, या बेलेबल ऑफेन्स त्याला कधी बेल होऊ शकतात, पण आम्हाला ते मान्य नाही. आणि पोलीस म्हणतात आता आम्ही सुमोटो दाखल केला, तुम्ही फरियाद देऊ शकत नाही. मग आम्ही एक ॲप्लिकेशन देतो आणि ॲप्लिकेशनवर आमची जे भावना मी देणार आहे आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कलम ॲड केला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही SPला बोलणार आहे. मोका आणि नॅशनल सिक्युरिटी जोपर्यंत त्याच्यावर होत नाही तोपर्यंत आम्ही पण शांत बसत नाही.
शांत नाही बसणार म्हणजे काय, रास्ता रोको असं आंदोलन करणार आहे?
हे बघा, आता प्रिलिमिनरी आता फर्स्ट स्टेज आहे की कंप्लेंट करणे आणि त्याच्यावर काय कारवाई होते ते बघणे. आम्हाला वाटतंय की योग्य कारवाई झाला तर आम्ही शांतीने राहणार, योग्य कारवाई नाही झाला मग आम्हाला काय करायचं आम्ही ठरवून घेऊ. आणि जेवढे अवैध कत्तलखाने चालू आहे जालन्यात सरासरीच आता पोलीसवाल्यांना सर्व माहीत असतो कुठं काय चाललं कुठं काय नाही, पण त्यांनाही सर्व माहीत आहे की अवैध कत्तलखाने कुठे आहे, कुठं गाय बैल कापून विकतात. हे प्रमाण जे जालना शहरात फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याला आणि रस्त्यावर ते ठेवतात, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि देश आणि आम्ही गाय हे राष्ट्रपशु आहे ना, आणि राष्ट्रपशुला कापणे म्हणजे आणि हिंदू धर्मासोबत राष्ट्राचा पण अपमान केला, राष्ट्रद्रोह लागला पाहिजे या माणसाविरोधात, ही मागणी आमची राहणार आहे.